काय झालं होतं सांग.
तिथं बटन दाबता एक तर बटन दुसरी लागते.
तू कोणाची दाबली, कोणाची लागली?
दाबली नगाऱ्याची, नगारा दाबली तर दुसरी बटन लागली तिथं.
कोणती लागली?
फर्स्ट नंबरची बटन दाबली तर दुसरी लागली बटन.
मित्र हो, मतदान करताना कुठल्याही उमेदवाराला मत दिलं तरी ते कमळाला जातं ही तक्रार तर तशी जुनीच. गडचांदूर नगरपालिका निवडणुकीमध्ये एका मतदारानं नगारा चिन्हाचं बटन दाबलं, लाईट मात्र भाजपाच्या कमळ चिन्हाची लागली. या प्रकारामुळे संतापलेल्या मतदारानं मतदान केंद्रामध्येच ईव्हीएम मशीन उचललं आणि जमिनीवर आपटून फोडून तोडून टाकलं. मतदान यंत्राचे अक्षरशः तुकडे तुकडे करून टाकले. साहजिकच या प्रकारामुळे मतदान केंद्रावर एकच गोंधळ उडाला. हा प्रकार निदर्शनाला आल्यावर संतप्त मतदारांनी भाजपच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. अहो, अशा पद्धतीने निवडणुका होत असतील तर काय फायदा? या देशात लोकशाही जिवंत आहे का, असा प्रश्न निवडणूक अधिकाऱ्यांना केला या मतदारांनी. अहो, पण उपयोग काय? निवडणूक आयोगाच्या कानाला ऐकू येत नाही, डोळ्याला दिसत नाही, तक्रार करून उपयोग काय? चंद्रपूरच्या गडचांदूर इथं सकाळी सात वाजल्यापासून नगरपालिका निवडणुकीसाठी मतदानाला सुरळीतपणे सुरुवात झाली. तीन प्रभागातील मतदान केंद्रावर सकाळी शांततेत मतदान सुरू होतं. मात्र त्यानंतर ईव्हीएम मशीनमध्ये अचानकपणे बिघाड झाल्यामुळं काही वेळेसाठी मशीन बंद करण्यात आली. त्यामुळं मतदान केंद्रावर मतदारांची मोठी रांग लागली. त्यानंतर काही वेळानं पुन्हा मतदान सगळं काही व्यवस्थित सुरळीत सुरूही झालं. मात्र सायंकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी भलताच गोंधळ झाला.
उठा उठा, बाजूला उठा, बाजूला उठा.
काय झालं होतं काय? भाऊ भाऊ होय, काय झालं होतं काय झालं होतं सांग.
तिथं बटन दाबता एक तर बटन दुसरी लागते.
तू कोणाची दाबली, कोणाची लागली?
दाबली नंबराची नगारा दाबली तर दुसरी बटन लागली तिथं.
कोणती लागली?
फर्स्ट नंबरची बटन दाबली तर दुसरी लागली बटन.
माझ्यापर्यंत ही गोष्ट आलं, मशीनचे बटन दबत होते.
ये सब मशीन का फ्रॉड है, ये ईवीएम की सरकार है, माफिया सरकार है.
मी येऊन म्हटली तर म्हणे नाही होत आहे. मी येऊन म्हटली तर नाही होत आहे, बाहेर जा म्हणे मला.
पैसे लगे नहीं हो.
त्याच्यानंतर मी येऊन अजून म्हटली तर आता चालू आहे, व्यवस्थित आहे म्हणून म्हटले.
सब धोखेबाजी है, घोटाला है ईवीएम का.
येऊन गेली मशीन, मला लोकांना सांगितले आहे जाऊन.
तुम्ही बोला. असं जर असं जर काही झालं असेल असं जर काही झालं असेल तर आम्ही ते मान्य करणार नाही.
मैं तीन बार आके बोल के गई. मशीनच्या गडबड आहे. तीन बार बोलली.
आदर्श हिंदी विद्यालय इथं बूथ क्रमांक दोन वर राम दुर्गे हा मतदार मतदान करण्यासाठी गेला. मग मतदान करताना त्यानं मतदान यंत्रावरील नगारा चिन्हासमोरचं बटन दाबलं, पण लाईट लागली भाजप उमेदवाराच्या नावासमोरच्या कमळ चिन्हाची. अर्थातच या प्रकारामुळं मतदान मतदार दुर्गे चक्रावून गेले. त्याने या प्रकाराचं सगळं मतदान केंद्राच्या निदर्शनास आणलं, तक्रार सुद्धा केली. या प्रकारामुळे संतापलेल्या दुर्गे यांनी ईव्हीएम मशीन हातात पकडली, उचलली आणि थेट जमिनीवर आपटून तिचे तुकडे तुकडे केले, फोडून तोडून टाकली. या प्रकारामुळे मतदान केंद्रावर एकच गोंधळ उडाला. यावेळी मतदान केंद्रावर तैनात पोलिसांनी काय केलं, सर्वात आधी या दुर्गे यांना ताब्यात घेतलं. दुर्गे मात्र म्हणाले, आपला काही दोष नाही, ईव्हीएम मध्ये नगारा चिन्हाला मत दिल्यानंतर कमळाचा लाईट लागला, हा प्रकार योग्य नाही, इथं अशाच प्रकारे मतदान झालेलं आहे, त्यामुळं आपण अशा प्रकारे आपला संताप व्यक्त केला. आणि बघा बघ हा सगळा काही प्रकार सुरू असताना मतदान केंद्रावर मतदानासाठी एकत्र आलेल्या संतप्त मतदारांनी भाजपा मुर्दाबाद, भाजपा मुर्दाबाद अशा घोषणा देत भाजपचाच निषेध केला. हा प्रकार इतर सुद्धा काही मतदान केंद्रावर झालेला आहे असं सुद्धा यावेळी सांगण्यात आलं. मग या घटनेनंतर मतदान केंद्रावर मोठा गोंधळ सुरू झाला. फोडून टाकलेलं मतदान यंत्र मतदान केंद्रावर जसंच्या तसं पडून होतं. मतदान अधिकारी सुद्धा घाबरून गेलेले होते. बघा, मतदान यंत्रामध्ये जर काही दोष असला तर प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक वेळी इतराचं मत हे फक्त कमळालाच जातं कसं, याचं उत्तर मिळत नाही. भाजपा सत्तेत येण्याचं हे तर खरं गणित नाही ना. काय वाटतं तुम्हाला मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.